Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोळा सणाच्या दिवशी नाशिकच्या नांदूर नाका इथं माजी नगरसेवक भाजप नेते उद्धव निमसे आणि धोत्रे या दोन गटात हाणामारी झाली होती. यात निमसे यांच्या मारहाणीत गंभीर झालेल्या राहुल धोत्रे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांनी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात बसून उद्धव निमसे यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या मध्यस्थीनंतर कुटुंबियांनी उद्धव निमसे यांना अटक होत नाही तोपर्यंत कुटुंबियांना पोलीस सुरक्षा द्यावी अशा मागणीनंतर मृतदेह ताब्यात घेतला आहे.
माझ्या मुलाला ज्यांनी रच रच कटून जे पोरं लावले होते मारायला, तो स्वतः उभा होता. याला अटक करावी ही आमची वडार समाजाकडून ही मागणी आहे आणि धोत्रे परिवाराकडून मागणी आहे. त्याला सोडू नका. परिषद उद्धव बाबा निमसे याला अटक व्हायलाच पाहिजे. जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू. याला 2 दिवसात जर अटक नाही केली, आम्ही आमचं सगळे जे नातेवाईक असतील, वडार समाज असतील व जे अजून काही इतर असतील, बहुजन समाजाचे असतील, यांना संगतीत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. त्याला अटक व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
आणि जो 307चा म्हणजेच 109चा जो गुन्हा दाखल झाला होता, तर त्याच्यामध्ये आता सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. 103 की जुनं 302 हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या 5 टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध ह्या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. ACP Ambad म्हणजेच शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण SIT सुद्धा नेमली, त्याचं काय नाही?
ह्या चौकशीसाठी एक SIT CP सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढे CP साहेब निर्णय घेतील.
News bureau, Daksh police news, Nashik.